पलूस तालुक्यातील खराब रस्त्यावरचे गोंडस नंबरिंग दगड पाहुयात एस बी एनचे प्रतिनिधी संदीप नाझरे यांचा रिपोर्ट. स्वातंत्र्याच्या सत्तरीतही आम्ही भारतीय नागरिक रस्ते, पाणी, वीज या पायाभूत समस्यांच्या पलीकडे जाताना दिसत नाही. आजही जनतेला अनेक खडतर रस्त्यावरून जीव मुठीत घालून प्रवास करावा लागतो. पलूस तालुक्यातील येळावी, आमनापूर, धनगाव, भुवनेश्वरवाडी, औदुंबूर, राडेवाडी, खोलेवाडी, नागठाणे येथील अशा अनेक कृष्णाकाठच्या गावांच्या रस्त्यांची अत्यंत दुरवस्था आहे. मोठ्या प्रमाणात होणाऱ्या वाळू, माती, वीट अशा अवजड वाहतुकीने या रस्त्यांची चाळण झाली आहे. ज्यावेळी पलूस तालुक्यातील रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी नागरिकांकडून लोकप्रतिनिधींना किंवा प्रशासनाला केली जाते, तेव्हा या रस्त्यांच्या कामासाठी निधी नसल्याचे कारण सांगितले जाते. पण त्या रस्त्यावर खर्च करायला निधी नसेल तर रस्त्याकडेला गोंडस रंगीबेरंगी नंबरिंग दगड बसवून कोणाच्या नजरेत धुळफेक चालली आहे, असा प्रश्न नागरिकांच्या मनात खदखदत राहतो.
हा नंबरचा दगड पाहिल्यानंतर आपल्याला प्रश्न पडेल की हा दगड इतका सुंदर आहे, रंगवलेला आहे, तर हा रस्ता किती सुंदर असेल. पण हा आपला भ्रम आहे, कारण पलूस तालुक्यातील हा अत्यंत एक खराब रस्ता आहे आणि अशा तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी असे नंबरिंगचे दगड बसवलेले आहेत जे अतिशय सुंदर रंगवलेले आहेत, पण तितके सुंदर रस्ते या ठिकाणी नाहीत. उदाहरण सांगायचं झालं तर आमनापूर धनगाव भुवनेश्वरवाडी रस्ता, त्यानंतर औदे राडेवाडी रस्ता हे अत्यंत खराब रस्ते आहेत. असे अनेक रस्ते तालुक्यामध्ये आहेत, पण त्या ठिकाणी असे सुंदर सुंदर दगड आपल्याला पाहायला मिळत आहेत.